येणाऱ्या आषाढी एकादशीलाच नव्हे तर श्रावण महिन्यातील प्रत्येक उपवासाला लाडूची अगदी स्वादिष्ट, साधी, सोपी आणि पौष्टिक रेसिपी शेअर केलेली आहे. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. रेसिपी अगदी टिप्स आणि ट्रिक्स सहित सांगितलेली आहे, त्याचे फायदेही सांगितलेले आहेत. हा लाडू अतिशय वेगळ्या चवीचा आहे. तर ही रेसिपी तुम्ही नक्की पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, मी सुधा, स्वागत आहे आपले हेल्दी कुकिंगमध्ये. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करू. इथे एका जाड बुडाच्या पॅनमध्ये एक मोठा बाऊल शेंगदाणे घ्यायचे आहेत आणि ते आपल्याला मंद गॅसवर भाजायचे आहेत. शेंगदाण्याला गरिबाचा बदाम म्हणले जाते. शेंगदाण्यामध्ये अँटीऑक्सिडंट, व्हिटॅमिन सी आणि फॅटी ॲसिड असल्यामुळे त्वचेचे आरोग्य चांगले राहते, त्वचा चमकते आणि केस गळण्यापासून बचाव होतो. शेंगदाणे खाल्ल्यानंतर लवकर पोट भरल्यासारखे वाटते, त्यामुळे वजन नियंत्रित ठेवण्यास मदत होते. शेंगदाण्यामध्ये प्रोटीन भरपूर प्रमाणात असल्यामुळे बॉडी चांगली होण्यास मदत होते. इथे मी एक छोटी वाटी बदाम घेतलेले आहेत आणि 5 ते 6 विलायची घेतलेली आहे. बदाम खाल्ल्यामुळे मेंदूची कार्यक्षमता वाढते, हृदय स्वस्थ ठेवते, कोलेस्ट्रॉल कमी करते, हाडे मजबूत ठेवतात, त्वचा चमकदार बनवतात आणि बदाम हे ब्लड शुगर नियंत्रित ठेवतात. अँटीऑक्सिडंटने भरपूर आहेत बदाम. तसेच आपली इम्युनिटी वाढवतात.
नियमित
विलायचीच्या सेवन केल्यास खोकला, अस्थमा, ताप असे आजार ठीक होतात. तसेच विलायची तोंडाची दुर्गंधी दूर करते आणि हे आपल्याला अगदी मंद गॅसवर 10 ते 15 मिनिटं अगदी खमंग भाजून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, तुम्ही जेवढे खमंग भाजाल तेवढे तुमचे लाडू स्वादिष्ट होतील. आता हे पहा, अगदी छान भाजलेलं आहे. ह्याला थोडे आपण थंड करून घेऊया आणि हे आपल्याला चाळणीमध्ये असंच ठेवायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे सालीसहित पूर्ण वाटून घ्यायचं आहे. तुम्हाला माहितीच असेल, सालीमध्ये अतिशय जास्त जीवनसत्वे आणि प्रोटीन्स असतात. तसेच हे आपल्याला अगदी बारीक पेस्ट करायची नाही, नाहीतर तुमच्या दाताला चिकटतील. हे थोडीशी अशी जाडसरच पेस्ट आपल्याला याची वाटून घ्यायची आहेत. तसेच इथे एका पॅनमध्ये एक 2 ते 3 चमचे तूप घालायचं आहे आणि एक मोठा वाटी गूळ घेतलेला आहे. हा गूळ आपल्याला या तुपामध्ये वितळवून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, आपल्याला इथे कुठेही पाक करायचा नाही आहे, नाहीतर तुमचे लाडू कडक होतील. हा फक्त आपल्याला एक 2 ते 3 मिनिटं असा वितळवून घ्यायचा आहे. असा तुम्ही गूळ वितळवून घेतल्यामुळे तुमच्या लाडू अतिशय स्वादिष्ट होतात आणि त्याची चव अगदी सुंदर लागते. तुम्ही जेव्हा कच्चा गूळ घालता तेव्हा ते लाडू फक्त गूळ खाल्ल्यासारखे लागतात. तुम्ही एकदा ह्या पद्धतीने लाडू करून पहा. हा बघा, आपला हा असा गूळ वितळवलेला आहे. तर त्यामध्ये फक्त आपल्याला जे वाटून घेतलेलं शेंगदाणा बदामाचं जे मिक्सचर आहे ना, ते यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण गॅस बंद केलेला आहे. हे फक्त एक 2 मिनिटं आपल्याला सर्व एकसारखं एकजीव करून घ्यायचं आहे. याला खूप वेळ असं गॅसवर ठेवायचं नाही आहे. हे एकदम एकसारखं झालं ना की तुमचा गूळ अगदी छान मिक्स झालेला त्यामध्ये मिक्स होतो आणि त्या लाडूची चव अतिशय सुंदर लागते. हे लाडू अतिशय साधे सोपे आहेत, अगदी कुणी सहजही करू शकेल आणि हे मिश्रण जेव्हा गरम गरम असेल ना तेव्हा लगेचच हे लाडू बांधायला घ्या. थंड झाल्यानंतर ते सुट्टे सुट्टं मिक्सर सुट्टं सुट्टं होतं, तर तेव्हा आपल्याला हे लाडू असे पटकन बांधता येणार नाही. आणि हे पहा किती सुंदर लाडू झालेला आहे, एकदम चकचकीत असं हाताला प्रेस करून लाडू बांधा आणि वाटल्यास थोडंसं तूप वितळवून घाला. जर तुम्हाला वाटेल की मिश्रण कोरडे आहे तर थोडं थोडं याच्यामध्ये तूप घालत जावा. आणि अगदी साधा सोपा, तुम्हाला अगदी कधीही काही गोड खायची इच्छा झाली किंवा तुम्हाला असं थकवा जाणवत असेल तर हे लाडू करा. आणि एकदा करून ठेवले तर तुम्ही रोज एक लाडू खा, एक कप दूध घ्या, पहा तुम्हाला दिवसभर किती एनर्जेटिक वाटेल आणि फुल एनर्जीने भरपूर. मुलांनाही डब्यामध्ये हा एक लाडू द्या. फक्त उपवासालाच नाही तर वर्षभर तुम्ही कधीही हा लाडू करा. अगदी साधा सोपा आहे आणि तेवढाच पौष्टिक आहे, स्वादिष्ट आहे. आणि हो, यामध्ये विलायची जरूर घाला, विलायचीमुळे अतिशय स्वादिष्ट चव येते. आणि पहा एवढ्या मिश्रणाचे भरपूर लाडू झालेले आहेत. तर या आषाढी एकादशीला नक्की करून पहा, तुमच्या घरातील किंवा तुम्हाला सर्वांना खूप आवडतील. आणि रेसिपी आवडली असेल तर सर्वांसोबत शेअर करा आणि माझ्या रेसिपीमध्ये काही चुका असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याशिवाय मला काहीच समजणार नाही की तुम्हाला माझ्या रेसिपी आवडतात की नाही. तर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर एक चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.